इंडियन रबरकंपनीच्याकामगारांना मिळणार अठ्ठावीस वर्षांनी दिलासा, जनसेवकाचा जनसंवाद कार्यक्रमात आमदार संजय केळकर यांची माहिती. इंडियन रबर कंपनीच्या कामगारांना तब्बल अठ्ठावीस वर्षांनी दिलासा मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सहानुभूती म्हणून कामगारांना कंपनीकडून आर्थिक देणी मिळावीत यासाठी आमची कार्यवाही सुरू असून कंपनीची जागा क्लस्टरसाठी घेण्यात आल्यानं आयुक्तांनी देखील सकारात्मक भूमिका घेतली असल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली आहे. ठाणे महापालिकेच्या निवडणुकीनंतर पुन्हा भाजपच्या खोपट येथील कार्यालयात आमदार संजय केळकर यांचा जनसेवकाचा जनसंवाद हा उपक्रम सुरू झाला असून अनेक नागरिकांनी तक्रारींची निवेदनं सादर केली. या उपक्रमात इंडियन रबर कंपनीचे कामगार प्रतिनिधीही उपस्थित होते. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना केळकर यांनी कामगारांना दिलासा मिळण्याबाबत सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याची माहिती दिली. गेली अठ्ठावीस वर्ष कामगारांना त्यांची देणी मिळाली नाहीत. कामगार आयुक्तांकडे बैठक घेऊन चर्चा करण्यात आली आहे. न्यायालयात दावा हरले असले तरी या कामगारांना सहानुभूती म्हणून त्यांची देणी मिळावीत यासाठी कार्यवाही सुरू आहे. विशेष म्हणजे कंपनीची जागा क्लस्टर योजनेसाठी घेण्यात आल्यानं पालिका आयुक्तांनी या कामगारांना न्याय मिळेल याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिल्याची माहिती केळकर यांनी दिली. या उपक्रमात ठाणे, बदलापूर, भिवंडी आदी भागातून नागरिक उपस्थित होते. सर्वाधिक तक्रारी या आर्थिक फसवणुकीच्या प्राप्त झाल्यात. आर्थिक गुन्हे शाखेची दिरंगाई, कमी मनुष्यबळ यामुळे आर्थिक गुन्हे शाखेकडे अशा तक्रारींची प्रकरणं रखडली आहेत. त्यामुळे या विभागाला मनुष्यबळ वाढवून मिळावं यासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा करणार असल्याची माहिती केळकर यांनी दिली आहे.